आहे नेहमीच काय समस्या आहे?
भरपूर समस्या आहे. ॲक्च्युली आम्ही डेली ट्रॅव्हल करतो आहे पनवेलवरून इकडे तुर्भेला, तर आज तर भरपूर पाणी भरलं आहे आणि ट्रेन पण उशीर आहे, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात आहे. आणि ट्रेन कमीत कमी अर्धा अर्धा तास लेट आहे, तर इकडे प्रवाशांचे भरपूर हाल होतात आहे. तिकडे तर दोन बायका तर अडकल्या होत्या, त्यांना तर आम्ही मिळून काढलं पण मगाशी. आणि आता तर भरपूर त्रास होतो आहे. पाणी प्रवाशांसाठी काही सुविधा उपलब्ध करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी, because काही लेडीज वगैरे येतात ना, तर त्यांना भरपूर त्रास होतो इकडे. माझं नाव गणेश जाधव. Thank you.
भरपूर सामना करावा लागतो. माणसं तर पडतात इथे घसरून उठतात. कधी कधी इथून पाय घसरले की डायरेक्ट खाली येतात लोक.
दरवर्षीच असतं.
हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे.
कधी कधी सुटणार समस्या?
ऐकतच नाही कोण. पोलीस लोकांना काय बोललं म्हणतात हा करतोय काम आम्ही, आम्ही काहीच कामं करतोय का असे बोलतात.
जास्त पाणी साचलं की बंद होतं.
हो, रस्ता बंद करतात. मग इथं असं रशी बांधतात की मग त्या बोगद्यातून जावं बोलतात. मग तिकडून खूप फिरून जावं लागतं. ते तर पाणी आता कमी आहे, आता एवढं एवढं पाणी येतं इथं, खूप कमी आहे पाणी. हे बघा तुम्हीच करून बघा काहीतरी काय होईल का. ह्या बोगदा आणि तो एक बोगदा, पण तो बोगदा बंद करतात, हे बी बंद करतात थोड्या टायमाला. आता एवढंच पाऊस चालू आहे तेवढं प्रॉब्लेम आहे, आणि जास्त काय असल्यावर मग आम्ही बोलतो पोलीस लोकांना बोलतो, काहीच कामाचे नाहीत पोलीस लोक पण.
तुमचं नाव?
सुमित्रा किशोर वालेकर.